सुप्रभात मैत्रिणींनो, मी पुष्पा झरकर आपले सुप्रभात फॅमिलीमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज मी आपल्याला दाखवत आहे चकली बनवण्याचं बनवण्याची पद्धत. तर आज चकलीसाठी जे काही साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एक किलो मी तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनिंगचे तांदूळ आहेत. तर आपल्याला जे आपण इडलीसाठी वापरतो ते तांदूळ घेतले तरी चालेल. मी हे इडलीलाही वापरते आणि चकलीसाठी हेच तांदूळ वापरलेले आहेत. तर हे एक किलो तांदूळ घेतले, त्याप्रमाणे पाव किलो मी चण्याची डाळ घेतलेली आहे, अडीचशे ग्रॅम चण्याची डाळ, दीडशे ग्रॅम उडदाची डाळ, दीडशे ग्रॅम मुगाची डाळ, साबुदाणा घेतलाय, अर्धी वाटी साबुदाणा घेतलाय, एक वाटी पोहा घेतलाय आणि थोडेसे धने, लवंग आणि मिरी. तर आपल्याला हे सर्व साहित्य असं घ्यायचं आहे. मुगाची डाळ, उडदाची डाळ, चण्याची डाळ, पोहा, साबुदाणा, थोडंसं लवंग, मिरे, धने आणि ह्या आणि हे तांदूळ आता हे धुवायचे, वाळवायचे. त्याच्यानंतर हे आपल्या डाळी भाजून घ्यायच्या आहेत. थोड्या थोड्या, जास्त भाजायच्या नाही, थोड्या थोड्या जरासे भाजायचे आहेत. आणि हे सर्व साहित्य भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला चक्कीमधून दळून आणायचे आहे. तर हे आपलं चक साहित्य झालेलं आहे चकली बनवण्याचं. हे बघा मैत्रिणींनो, आता आपण आहे ना ते दळून आणलेलं आहे चकलीचं. मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं ना त्या प्रमाणाप्रमाणे मी हे सर्व दळून आणलेले आहे. तर त्यासाठी मी आता आहे ना हे चार ग्लास पीठ घेणार आहे. तर चार ग्लाससाठी आठ ग्लास पाणी ठेवले. तर आठ ग्लासमधून आहे ना आपल्याला आहे ना थोडा एक अर्धा ग्लास तरी काढून ठेवायचं, अर्धा किंवा एक ग्लास काढून ठेवायचं. जर वाटलं तर मग पाणी ॲड करा. पण आता समजा चार ग्लास पाणी पीठ घेतलं तर आठ ग्लास पाणी आधण म्हणून ठेवायचं आणि त्यातलं पण थोडंसं आपण काढून ठेवायचं. आता हे बघा, मी यातलं आहे ना पाणी हे एक ग्लास आहे ना हा काढून ठेवलाय, म्हणजे हा सात ग्लास पाणी झालेला आहे. तर हा मी साईडला ठेवते. आता त्याप्रमाणे मी आता याच्या आधणमध्ये चकली मसाला, ओवा, सफेद तीळ, मीठ, हिंग, आपला घरचा थोडासा मसाला आणि हळद. तर हे आपल्या आवडीनुसार तिखटाप्रमाणे आपण टाकायचं. हा मी चकली मसाला घेतलाय, हा टाकते सर्व. हा तिखट नसतो ना चकली मसाला, म्हणून पूर्ण टाकला. थोडीशी हळद टाकायची, कारण की आता हा खूप लाल कलर आहे ना, थोडीशीच हळद टाकायची. हिंग टाकायचं. हे बघा हिंग टाकलेलं आहे.
आता ओवा टाकूया. ओवा दोन चमचे टाकते. सफेद तीळ टाकते. चकली मसाल्यामध्ये आहे सफेद तीळ, पण तरी पण अजून थोडे टाकते दोन चमचे. हे दोन चमचे सफेद तीळ टाकते. आता आपण मीठ टाकूया, आपल्या चवीनुसार मीठ टाकूया. दोन चमचे मी मीठ टाकलेले आहे. आता चकली मसाला जास्त तिखट नाही म्हणून हा थोडासाच टाकते, आपला घरचा मसाला थोडा टाकते. आता ह्याला पूर्ण असं आधान आलेले आहे. जसं आपण झुणका बनवायला कसं आधान करतो त्याप्रमाणे असं पाणी उकळून द्यायचं. आणि आता मी चार ग्लास पीठ घेतलंय, त्याप्रमाणे हे चार टीस्पून तेल टाकणार आहे. एक, दोन, तीन, चार. जास्त टाकत नाही कारण की जास्त जर झालं तर विरघळू शकते ना चकली, म्हणून मी कमीच तेल टाकले. आता हे चार ग्लास मी पीठ टाकते. एक हळू टाका म्हणजे कसं उडणार नाही. दोन, तीन आणि चार. तुमचं जसं पीठ असेल ना त्याच्या दुप्पट आदन ठेवायचं. पण हलवून घेऊया. हे बघा, हा चकली मसाला खूप लाल कलर असतो याला. आता हे असं आपण हलवून घेऊया आणि थोड्या वेळ वाफेतच ठेवूया. आता मी गॅस आहे ना बंद करते. हे बघा, आता आपण जेवढं पाणी ठेवलेलं त्यातलं मी काही पाणी असं काढून ठेवलंय. जर लागलं मळताना तर मी टाकणार, नाही तर नाही. एवढ्या पाण्यामध्ये हे होऊन जाते. समजा पाच ग्लास पीठ असेल तर दहा ग्लास पाणी घेतलं तरी आपण एक ग्लास काढून ठेवायचं, म्हणजे नऊ ग्लासच पाणी याच्यात ठेवायचं. लागलं तर आपल्याला मळताना मग ते गरम पाण्याचा वापर करायचा. आता हे आपलं बरोबर झालेलं आहे. तशी सुकं पीठ पण आहे ना याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थोड्या वेळ आहे ना असं आता गॅस बंद केलाय, झाकण मारून ठेवते, म्हणजे या वाफेमध्ये होतंय. आणि नंतर मग पीठ मळते. पीठ मळल्यानंतर चकली करायला घेते. मग बघूया कशी चकली होते, पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते नंतर. हे बघा मैत्रिणींनो, मी आता हे आपलं पीठ थंड झालं. थंड झाल्याच्या नंतर आता एक परातीत काढून घेतलंय मी.
थंड झाल्यानंतरच मळा, कारण की गरम गरम मळायचं नाही, हाताला चटके बसतात गरम मळल्याच्या नंतर. थोडंसं थोडंसं असं कोमट असेल तरी चालतंय. आणि असं छान बघा आता ह्याचा गोळा होतोय. आपण जे प्रमाण घेतले ते अगदी बरोबर घेतलं. थोडंसं पाणी मी काढून ठेवलेलं, ते काय मला आता लागलं नाही पाणी. आणि आपण थोडंसं पीठ पण ठेवलेलं, जर पातळ झालं तर थोडंसं सुकं पीठ पण ठेवायचं आणि पाणी काढून ठेवायचं. तर मला पाणी लागलं नाही आणि पीठ पण लागलं नाही, म्हणून अगदी हे प्रमाण बरोबर झालेले आहे. त्याचा गोळा पण छान होतो. हे बघा आता हे मळते आणि मग चकली करायला घेते. बघा तर आता आपलं हे चकलीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा घट्ट आहे, जास्त पातळ नाही, घट्ट आहे पीठ. असं चकलीचं पीठ मळायचं आणि आता आपण चकली बनवायला घेऊया. या मैत्रिणींनो हे बघा आपल्या चकल्या कशा झालेल्या आहेत. आता ही चकली आहे ना, आता आपल्या झाली शिजली की नाही हे कसं समजणार, तर हे बघा पूर्णपणे हे बुडबुडे आहे ना कमी झालेले आहेत चकलीचे. बघा पूर्ण कमी झालेत ना, यावरून समजतं का आता आपली चकली पूर्णपणे चकली झालेली आहे. हे बघा पूर्ण निथळतं. जेव्हा चकली खाली बसते त्यावेळेस समजायचं आपली चकली पूर्णपणे तळली गेलेली आहे. आता आपण दुसऱ्या चकल्या टाकूया. मी तुम्हाला चकली माझी कशी झाली ती दाखवते, पण हे चकल्या टाकून घेते मी. हे बघा हे आता चकली टाकल्याच्या नंतर असे बुडबुडे येतात. आता ह्या आपण आहे ना थोड्या वेळ अशा ठेवायच्या, पाच मिनिट अशाच ठेवायच्या आणि नंतर ह्या एकदाच पलटी करायच्या. तर ही बघा आता ही गाळत गाळताना बघा तुटत नाही चकली. हे बघा आणि थोडंसं असे साईडला दाबून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये चकली सुटणार नाही. आपलं गाळताना सुद्धा चकली तुटत नाही. हे बघा एकसारखे येते. अशा चकल्या आपण गाळून ठेवायच्या. आणि आता चकली कशी झाली आदिरा दाखवेल तुम्हाला. आदिरा दाखव, आदिराला चकली खूप आवडली.
मला खूप आवडलं. मस्त मस्त आहे.
कशी वाटली चकली? हा
मस्त मस्त. तुम्ही बनवून बघावा.
हे बघा चकली आहे ना कशी झाली आहे, कडक पण झाली आहे आणि क्रिस्पी पण झाली आहे. आतमध्ये ना ही पोकळ दिसते ना, ही क्रिस्पी झालेली आहे आणि कडक पण आहे, म्हणजे नरम पण नाही, कडक पण झाली आहे आणि अशी खुसखुशीत पण झालेली आहे.
मस्त मस्त.
हे काय आदिऱ्या खाते, आदिऱ्याला आवडलेली. अशी आतमध्ये एक पोकळी झाली पाहिजे चकलीची, तर समजायचं चकली चांगली झालेली आहे. आणि जास्त आणि बारीक गॅसवरच तळायचे, जास्त फास्ट गॅसवर तळले ना आपण तर ते चकल्या वरून दिसतात लाल, पण आतमध्ये कच्च्या राहतात. तर आता हे बघा मी जास्त बारीक पण नाही जास्त मोठा पण नाही, असं मंद आचेवर चकल्या तळायच्या. चकलीचं हेच आहे की चकली ना व्यवस्थित भाजली गेली पाहिजे आणि ते पण फास्ट गॅसवर नाही, कमी आचेवर अशी व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, तर मग ती चकली अशी क्रिस्पी होणार. नाहीतर मग न थंड गरम मोठ्या गॅसवर तळलं ना तर आधी लालसर होतात, तळतात त्या, आणि नंतर थंड झाल्याच्या नंतर अशा नरम पडतात. म्हणून कमी गॅसवरच तळायच्या, झालं वेळ लागला तरी चालेल पण सावकाश तळायच्या आपल्या हळू. हे बघा मैत्रिणींनो, आता आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता एवढेच तळायच्या बाकी आहेत. हे बघा छान अशा सुक्या फटफटीत आणि मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत झालेल्या आहेत चकल्या. हे बघा चकल्या आपल्या छान झाल्यात आणि मेन म्हणजे तेलही जास्त चकलीने खेचलं नाही, त्यामुळे सुक्या फटफटीत झालेल्या आहेत. आता मी दोन लिटर तेल टाकलेलं, आधी एक लिटर टाकलं, त्याच्यानंतर पुन्हा एक लिटर टाकलं, का तर थोड्या तेलामध्ये मग चकल्या जास्त तळता येत नाही, म्हणून मी परत एक लिटर त्याच्यामध्ये तेल टाकलं. तर अजून एक लिटर बघा माझं अजून हे शिल्लक आहे, म्हणजे एक लिटरमध्येच एवढ्या सर्व चकल्या माझ्या तळून झालेल्या आहेत, त्यामुळे तेल काय जास्त लागलं नाही. आता हे एवढ्या अजून अर्धा तास लागेल मला एवढ्या चकल्या तळायला, म्हणजे चार चार साडेचार तास लागले मला हे सगळं करायला. चार तास आरामशीर लागतात एवढ्या चकल्या तळायला. तर मंद आचेवर तळल्यामुळे ह्या कडक आणि कुरकुरीत होतात आणि तेलही कमी लागतं. तर अशा चकल्या बघा तुम्हाला माझ्या कशा वाटल्यात ते. आदिराला तर खूप आवडली चकली. हे बघ कडक पण झाली, खाऊन बघ बघ बरं कशी लागते, दाखव त्यांना. <laughs> ती शाळेतून आली बरोबर पहिली तिने थोडीशी चकलीच खाऊन बघितली. आणि स्नेहल, आदिरे आणि नेहा आमचे हे तीन मुली आहेत ना, यांना फक्त चकलीच, हे पहिलं त्यांचं तेच चाललं, मम्मी काय बनवू नका फक्त चकली बनवा. तिकडून नेहा युकेला गेली आहे, तिकडून फोन करून सांगते मम्मी चकली झाली की नाही, मला लवकर पाठवून द्या, तिला फक्त चकलीची आठवण येते. आणि आदिरे आणि स्नेहलला पण चकलीच पाहिजे, म्हणून मी चकल्याच जास्त बनवते. बाकी गोड काय खात नाही, पण चकली आवडीने खातात मुलं. आणि ते व्यवस्थित झालं तर असं वाटतं बरं, पण झाल्यात व्यवस्थित छान झाल्यात. जे तुम्हाला प्रमाण सांगितलं त्या प्रमाणानंतर प्रमाणे तुम्ही पण घ्या आणि बघा करून, आवडलं तर लाईक करा, आणि
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you. View पण जास्त करा. बाय.
आमची चकली खाऊन बघा.